नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आता पंढरपुरातल्या चंद्रभागा नदीच्या पुलावरती उभा आहे. खरं तर तुम्ही बघितलं तर हा पंढरपूरचा असणारा ऐतिहासिक दगडी पूल हा पुन्हा एकदा पाण्याखाली गेल्याचे चित्र आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळते. खरं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोलीस प्रशासन यंत्रणा देखील त्या ठिकाणी सज्ज झालेली आहे. खरं तर नदीपात्रात कोणत्या देखील भाविकाला या ठिकाणी उतरू दिलं जात नाही. उजनी धरण असेल किंवा वीर धरणातून जवळपास 1 लाख क्युसेकचा विसर्ग या चंद्रभागा नदीपात्रात आहे. उजनी धरणातून आता 71,000 क्युसेकचा विसर्ग या चंद्रभागा पात्रामध्ये त्या ठिकाणी सोडल्याचं दिसतंय. खरं तर तुम्ही जर बघितलं तर या चंद्रभागा नदीचा पूर्ण वाळवंट हा पाण्याखाली गेला आहे. आणि त्यासोबत तुम्ही महाराष्ट्र माझाच्या व्हिज्युअलच्या माध्यमातून बघू शकताय जी नदीपात्रामध्ये जी मंदिर आहे ती देखील मंदिरं पूर्णपणे त्या ठिकाणी पाण्याखाली गेली आहेत. खरं तर प्रशासन व्यवस्था अतिशय त्या ठिकाणी सज्ज आहे. सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी देखील अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत. त्यांनी देखील या चंद्रभागा नदी पात्रावरती कायमस्वरूपी एक आपत्ती व्यवस्थापन बसवू असं आश्वासन त्या ठिकाणी दिलं होतं आणि त्याचेच त्या ठिकाणी नियोजन या माध्यमातून झालेलं त्या ठिकाणी चित्र बघायला मिळते. खरं तर महाराष्ट्रात गेल्या अनेक दिवसापासून मुसळधार अशी पावसाला सुरुवात झाली आहे. पुणे असेल, सातारा असेल, अशा वेगवेगळ्या भागामध्ये जोरदार पावसानं हजेरी लावल्यामुळे उजनी धरण त्या ठिकाणी 100च्या दिशेने जात असताना तर पाणी या भागामध्ये सोडल्याचे चित्र बघायला मिळते. प्रशासनाने देखील नागरिकाला सतर्क राहण्याची सूचना दिली. त्या पंढरपूरमध्ये ज्या नदीपात्रामध्ये जी घरं आहेत, ती जी पत्र्याच्या बाजूला जी व्यास वस्ती आहे त्यांना देखील अधिकाऱ्यांनी सूचना दिली. त्या खरं तर पावसाचा जोर अजून देखील पुणे क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि या पाण्याचा त्या ठिकाणी पंढरपूरला मात्र मोठा धोका होण्याची शक्यता त्या ठिकाणी वर्तवण्यात येते. खरं तर पंढरपूरमध्ये जरी पाऊस कमी असला तरी पुराचा धोका मात्र जास्त अशा ठिकाणी परिस्थिती पंढरपूरमध्ये त्या ठिकाणी झाली आहे. खरं तर त्यांना देखील हलवण्याच्या सूचना देखील या भागातल्या प्रशासनाने, या नगरपालिकेने त्या ठिकाणी दिल्याच्या बघायला मिळतात. खरं तर श्रावण महिन्याला सुरुवात झाली आणि अनेक भाविक देखील या पंढरपूरमध्ये दर्शनासाठी येत आहेत, गर्दी करत आहेत, पण त्यांना आता सध्या त्या ठिकाणी चंद्रभागेमध्ये उतरण्याची पूर्णपणे परवानगी त्या ठिकाणी बंद केली आहे. दत्तघाट जर बघितला तर दत्तघाटाच्या अगदी 2 ते 3 पायऱ्या देखील या ठिकाणी पाण्याखाली गेल्या आहेत. त्यामुळे तुमच्या लक्षात येईल की या चंद्रभागेमध्ये पाणी त्या ठिकाणी किती आहे. आज रात्रभर त्या ठिकाणी पाऊस जर जोरात झाला तर अजून देखील विसर्ग या चंद्रभागा नदीपात्रातला वाढण्याची शक्यता आहे. पंढरपूरवरती त्या ठिकाणी पूर्णपणे या ठिकाणी पुराची टांगती तलवार असं त्या ठिकाणी सांगता येते. अनेक हुल्लडबाज तरुण आहेत त्या ठिकाणी या नदीपात्रात येण्यासाठी प्रयत्न करत आहेत, पण पोलिसांकडून त्या ठिकाणी त्यांच्यावरती बंदोबस्त त्या ठिकाणी तैनात केलेला आहे. आणि जर बघितलं तर नदीपात्रात एक देखील त्या ठिकाणी वारकरी असेल, त्या भागातला पंढरपुरातला माणूस असेल, त्या ठिकाणी येण्यास पूर्णपणे बंदी या ठिकाणी प्रशासनाने केली. आपण देखील महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून सूचना करूया की नदीपात्रातलं पाणी वाढत आहे, आपण देखील काळजी घेतली पाहिजे. आपल्या नदीपात्रामध्ये असलेल्या वस्तू असलेल्या, आपले जनावर असलेल्या आपल्या वस्तू किंवा मोटर असलेल्या त्या देखील बाहेर काढून त्या ठिकाणी सुरक्षित ठिकाणी न्याव्या अशा देखील सूचना आपण महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून करूया. आणि चंद्रभागेच्या अपडेट्स सातत्याने आपण महाराष्ट्र माझावरती बघत राहूया. कॅमेरामॅन संकेतसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, पंढरपूर.